मुकवाईज विथ विशाल या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या मराठी कादंबरीवर जरा सविस्तर बोलणार आहोत. वि. स. खांडेकर यांची ययाती, ज्ञानपीठ पुरस्कार विजेती साहित्यकृती आहे ही.
हो, आणि आपण आज काय करणार आहोत तर या कादंबरीचा जो सविस्तर सारांश आहे त्याच्या आधारावर कथानक आणि त्यातलं जे तत्वज्ञान आहे दोन्ही गोष्टी जरा उलगडून बघूया.
अगदी. आणि आपला मुख्य उद्देश काय आहे तर या कथेच्या माध्यमातून मानवी आयुष्यातला एक जो कायमचा संघर्ष असतो ना, इच्छा म्हणजे आपण ज्याला वासना म्हणतो, आणि दुसरीकडे त्याग म्हणजे विरक्ती, यांच्यातला जो झगडा आहे तो समजून घेणं. चला तर मग सुरुवात करूया या विश्लेषणाला. ययाती ही फक्त महाभारतातली एक गोष्ट नाहीये. खांडेकरांनी काय केलंय तर तिला मानवी स्वभावाचा आरसा बनवलाय. आपल्या आत जे द्वंद्व चाललेलं असतं ना, त्याचा एक काय म्हणतात त्याला, प्रभावी रूपक. हेच या कादंबरीचं खरं वैशिष्ट्य आहे. सुरुवातीला जेव्हा आपण ययातीला भेटतो तेव्हा तो एक कर्तव्यनिष्ठ राजा आहे, प्रजेची काळजी घेतो, न्यायप्रिय आहे, म्हणजे बाहेरून बघायला सगळं अलबेल आहे. पण त्याच्या मनात कुठेतरी एक अस्वस्थता आहे. जीवनाचा खरा अर्थ काय, ही एक खोलवरची तळमळ त्याला जाणवतीये.
बरोबर. आणि याच परिस्थितीत त्याचा विवाह होतो देवयानीशी. ती कोण तर दैत्यगुरु शुक्राचार्यांची मुलगी. आता हा विवाह ना तो मुख्यत्वे राजकीय आणि सामाजिक गरजेतून झालेला आहे. त्यामुळे त्यात ती भावनिक ओढ किंवा आत्मिक जवळीक त्याचा अभाव आहे.
आणि देवयानीचं पात्र पण खूप महत्वाचं आहे.
हो ना, ती खूप गर्विष्ठ आहे. स्वामित्वाची भावना म्हणजे हे माझंच, ही भावना फार तीव्र आहे तिच्यात. आणि अहंकार तर ठासून भरलेला. जणू काही बुद्धी आणि अहंकार एकत्र आलेत तिच्यात.
तिच्या एकदम विरुद्ध टोक म्हणजे शर्मिष्ठा, दैत्यराज वृषपर्वाची कन्या.
अगदी. शर्मिष्ठा म्हणजे जणू त्याग, समर्पण आणि ते निस्वार्थ आत्मिक प्रेम याचं प्रतीक आहे. ती हृदय आणि आत्मा यांचं प्रतिनिधित्व करते असं आपण म्हणू शकतो.
आणि याच दोन टोकाच्या व्यक्तिरेखांमधला जो संघर्ष आहे तो कथेला एकदम कलाटणी देतो.
हो, तो बागेतला प्रसंग आठवतोय? देवयानी आणि शर्मिष्ठेमध्ये वाद होतो आणि देवयानी रागाच्या भरात शर्मिष्ठेला विहिरीत ढकलून देते. हा खूप महत्वाचा क्षण आहे. यामुळे शुक्राचार्य इतके संतापतात की ते शर्मिष्ठेला शिक्षा देतात, देवयानीची दासी बनायची शिक्षा. हा जो अपमान आहे तोच पुढे होणाऱ्या मोठ्या संघर्षाची बीजं पेरतो.
आणि इथे येतो ययातीचा स्वतःमधला संघर्ष. तो स्वतःला धर्मपरायण मानतो, संयमी समजतो, पण आता तो शर्मिष्ठेकडे ओढला जातोय. फक्त तिच्या बाह्य सौंदर्यामुळे नाही, तर तिच्या आतली शांतता, तिचा तो स्वाभिमान, तिचा तो गोडवा, या सगळ्यामुळे.
मग सुरू होतो तो झगडा. एका बाजूला कर्तव्य, आपण विवाहित आहोत, शर्मिष्ठा आपल्या पत्नीची दासी आहे, आणि दुसऱ्या बाजूला मनात आलेला मोह, एक तीव्र ओढ.
हा संघर्ष वाढत जातो आणि शेवटी ययाती त्या मोहाला बळी पडतोच.
पडतो. त्याचा शर्मिष्ठेशी एक गुप्त नातं तयार होतं, त्यांना मुलं पण होतात. पण जेव्हा हे सत्य देवयानीला कळतं, तेव्हा तिचा स्वाभिमान, तिचा अहंकार इतका दुखावतो की ती प्रचंड संतापते.
आणि थेट वडिलांकडे, शुक्राचार्यांकडे जाऊन तक्रार करते.
बरोबर. मग शुक्राचार्यांचा क्रोध उसळतो आणि त्याचा परिणाम थेट ययातीला भोगावा लागतो. ते शाप देतात, तुला अकाली म्हातारपण येईल.
हा शाप फक्त शारीरिक नाहीये, नाही का?
अजिबात नाही. हा त्याच्यासाठी एक मोठा मानसिक आणि आत्मिक धक्का आहे. एका क्षणात त्याचं तारुण्य, वैभव, ते इंद्रिय सुख सगळं काही गेलं. त्याला एकदम तीव्रतेने जाणवतं की अरे, तारुण्य आणि ही वासना किती क्षणभंगूर आहेत.
पण इतकं होऊनही त्याचा अहंकार काही संपत नाही.
नाही. हे जे अकाली आलेलं म्हातारपण आहे ते स्वीकारायला त्याचं मन तयारच होत नाही. त्याला वाटतं, अरे आपले भोग अजून अपूर्ण आहेत, अजून आयुष्य अनुभवायचं बाकी आहे. आणि मग तो काय करतो? आपल्या पाचही मुलांना, यदू, तुर्वसू, द्रुह्यू, अनु आणि पुरू यांना विचारतो की माझं म्हातारपण घ्या आणि तुमचं तारुण्य मला द्या.
पहिले चार मुलगे तर स्पष्ट नकार देतात. कोण घेणार वडिलांचं म्हातारपण?
हो ना, पण सगळ्यात धाकटा मुलगा पुरू, तो तयार होतो. वडिलांच्या इच्छेसाठी एवढा मोठा त्याग करायला तो सिद्ध होतो. आणि त्याचं बोलणं खूप महत्वाचं आहे.
काय म्हणतो तो?
पुरूचा त्याग खरंच खूप निस्वार्थ आहे. तो म्हणतो, पिता तुम्ही अनुभवा, पण हे लक्षात ठेवा, प्रत्येक भोगाचा शेवट हा दुःखातच होतो. हे फक्त एक वाक्य नाहीये, हे एका अर्थाने कादंबरीच्या गाभ्याचं सूत्र आहे.
पुरूचं तारुण्य घेऊन ययाती पुन्हा तरुण होतो. आणि मग काय, त्याच्या आयुष्यात भोग विलासाचा जणू दुसरा अंक सुरू होतो.
हो, तो पुन्हा राज्यकारभार, स्त्रिया, ऐहिक सुख यात रमून जातो. यावेळी त्याचा दावा काय असतो तर म्हणे, मी भोगातूनच सत्याचा शोध घेणार आहे.
पण हा खराच सत्याचा शोध आहे की फक्त राहून गेलेल्या इच्छा पूर्ण करण्याचा मोह, हा प्रश्न पडतोच.
इथेच तर मानवी मनाचा तो एक कंगोरा दिसतो. अनुभवाच्या आणि भोगाच्या चक्रातून सुटायची इच्छा नसणे किंवा त्यातच काहीतरी अर्थ शोधायचा प्रयत्न करणं. ययाती राजवाड्याभोवती एकदम विलासी वातावरण तयार करतो, उत्सव, रंग.
पण गंमत बघा, तो जेवढा बाहेरून सुखाच्या मागे लागतो तेवढी त्याच्या आतली पोकळी, एक प्रकारची शून्यता वाढत जाते.
अगदी. हा मुद्दा कथेला एका वेगळ्याच पातळीवर घेऊन जातो. बाहेरून बघणाऱ्याला वाटेल ययाती किती सुखी आहे, सत्ता, संपत्ती, तारुण्य, सौंदर्य सगळं तर आहे त्याच्याकडे.
पण आतून
आतून प्रचंड अस्वस्थता, असमाधान. त्यालाच प्रश्न पडतो, अरे जे हवं होतं ते सगळं मिळालं तरी मी रिकामा का वाटतोय? ही जी जाणीव आहे ना, ती त्याच्या पुढच्या बदलाची पहिली ठिणगी म्हणता येईल.
खांडेकरांनी त्या भोगाची तुलना समुद्राच्या खाऱ्या पाण्याशी केली आहे.
कितीही प्या, तहान वाढतच जाते.
बरोबर. याच काळात देवयानी आणि शर्मिष्ठेचं का होतं?
देवयानीच्या स्वभावातली कटुता आणखी वाढते. तिचं प्रेम आता पूर्णपणे ईर्ष्या आणि द्वेष यात बदललेलं आहे. तिला फक्त सामाजिक प्रतिष्ठा महत्वाची वाटते. याउलट शर्मिष्ठा जास्त शांत, जास्त स्थितप्रज्ञ झालेली दिसते.
ती ययातीला दोष देत नाही.
नाही, तिचं प्रेम अधिक व्यापक, जणू मातृवत झाले. तिला कदाचित कळून चुकलंय की अनुभवाच्या भट्टीतून गेल्याशिवाय माणसाला सत्याचं ज्ञान होत नाही. याच अस्वस्थतेतून आणि रिकामेपणातून ययातीच्या मनात कुठेतरी जागृतीची प्रक्रिया सुरू होते.
हो, त्याला एका साधूचा उपदेश मिळतो. तो साधू म्हणतो, राजा, तू ज्या खऱ्या आनंदाच्या शोधात आहेस ना, तो भोगांमध्ये नाहीये. इच्छा जिथे संपतात तिथेच खरा आनंद सुरू होतो. हे शब्द त्याच्या मनात खोलवर रुततात.
त्याला जाणवायला लागतं की शरीर तरुण असलं तरी मन थकलंय, जीर्ण झालंय.
अगदी. आणि त्याच वेळी त्याला पुरुने केलेला त्याग आठवून टोचायला लागतं. अरे, आपण त्याचा त्याग फुकट घालवला. ही अपराधी भावना त्याला घेरते.
आपण ययातीच्या या सखोल प्रवासात पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी आठवण करून देऊ इच्छितो की बुक वाईज विथ विशाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या पाठिंब्यामुळेच असे कार्यक्रम करायला आम्हाला प्रोत्साहन मिळतं.
नक्कीच. तर आपण होतो ययातीच्या बदलत्या मानसिकतेवर. तो आता खऱ्या अर्थाने आत्मपरीक्षण करायला लागतो.
तो स्वतःशीच बोलतो, मी जगाचा राजा असेन, पण मी माझ्याच इच्छांचा गुलाम आहे. त्याला देवयानीचे जुने शब्द आठवतात की प्रेम शरीरावर नाही, आत्म्यावर टिकतं.
आणि शर्मिष्ठीने विचारलेला तो प्रश्न त्याच्या मनात घोळत राहतो. राजा, तू जितकं बाहेर शोधशील तितकं स्वतःला हरवून बसशील. कधीतरी स्वतःच्या आत डोकावून पाहिलंस का? हा प्रश्न त्याला अक्षरशः हादरून टाकतो.
शेवटी तो एका निर्णयावर येतो, पुरूला बोलावून घेतो.
आणि अगदी प्रांजळपणे कबूल करतो. म्हणतो, बाळा, तू दिलेलं हे तारुण्य आता मला ओझं वाटतंय. मी भोगलं पण समाधान नाही मिळालं. मन रिकामच राहिलं. मला माझं म्हातारपण परत हवंय.
पुरूचा प्रतिसाद कसा असतो?
थक्क करणारा. त्याच्या चेहऱ्यावर राग नाही, तिरस्कार नाही, उपकाराची भावना नाही, फक्त शांत समजूतदारपणा.
तो काय म्हणतो?
तो म्हणतो, पिता, तुम्ही अनुभव घेतलात, आता त्यातून जे शिकलात ते जाणून घ्या. भोगातून आलेला थकवा आणि ही जी उदासी आहे तीच ज्ञानाची सुरुवात असते. हा संवाद फक्त बाप लेकाचा नाहीये.
हा भोग आणि त्याग यांच्या विचारांमधला एक महत्वाचा टप्पा आहे.
बरोबर. ययातीला आता कळायला लागतंय की आयुष्याचा अर्थ फक्त इंद्रिय सुखात नाही, तर त्या अनुभवातून मिळणाऱ्या आत्मज्ञानात आहे.
मग तो पुरूला त्याचं वार्धक्य परत देतो आणि त्यानंतर
त्याला शांत वाटतं का?
हो, अनपेक्षितपणे त्याला एक शांतता लाभते. शरीर जरी म्हातारं, थकलेलं असलं तरी त्याचं मन एकदम हलकं, मोकळं झालेलं त्याला जाणवतं. राजसत्ता, वैभव, इंद्रिय सुख या सगळ्याबद्दल त्याच्या मनात आता अनासक्ती निर्माण झालीय.
तो काय म्हणतो त्यावेळी?
तो म्हणतो, आयुष्यभर मी भोगाच्या मागे धावलो, पण शेवटी भोगानेच मला रित केलं. आता मी ज्ञानाच्या मार्गावर चालणार आहे.
इथून पुढे त्याच्या आयुष्याचा एक नवा टप्पा सुरू होतो.
हो, आत्मपरीक्षण आणि पश्चातापाचा. तो आपल्या पूर्ण आयुष्याकडे मागे वळून बघतो. देवयानी, जिच्या प्रेमाची, व्यक्तिमत्वाची कदर केली नाही. शर्मिष्ठा, जिच्या निस्वार्थ प्रेमाचं मोल उशिरा कळलं. आणि पुरू, ज्याच्या त्यागाने जीवनाचा खरा अर्थ शिकवला. त्याच्या मनात अपराधीपणाची भावना येते का?
येते. कृतज्ञतेसोबत अपराधीपणाही आहे. तो विचार करतो, माझ्या या अतृप्त इच्छांसाठी मी किती लोकांना दुःख दिलं आणि या बदल्यात मला काय मिळालं? फक्त पोकळी, शून्यता. ही जी जाणीव आहे ती त्याच्या आत्मजागृतीची सगळ्यात उंच अवस्था आहे.
याच काळात त्याची देवयानीशी पुन्हा भेट होते का?
होते, पण आताची देवयानी खूप वेगळी आहे. तिच्यातला तो अहंकार मावळलाय, चेहऱ्यावर थकवा आहे आणि एक प्रकारची शांतता आहे. ती स्वतःहून कबूल करते, राजा, दोष फक्त तुझा नव्हता, माझ्या अहंकाराने मला आंधळं केलं होतं. माझं प्रेम हे प्रेमापेक्षा जास्त मालकी हक्काची भावना होती.
ययाती काय म्हणतो?
तोही तिच्याबद्दलचा राग विसरून शांतपणे म्हणतो की तुझ्या त्या वागण्यामुळेच मला माझ्या मर्यादा कळल्या. हा संवाद त्यांच्या नात्यातली वर्षानुवर्षांची कटुता संपवतो आणि देवयानी शांतपणे निरोप घेते.
आणि शर्मिष्ठा?
शर्मिष्ठेचं प्रेम तर अधिक गूढ, अधिक खोल आणि जास्त तात्विक उंचीवर पोचलेलं दिसतं. म्हाताऱ्या शर्मिष्ठेच्या चेहऱ्यावर आता फक्त शांत तेज आहे.
ती काय म्हणते ययातीला?
ती म्हणते, राजा, मी तुझ्यावर प्रेम केलं, पण तुझ्याकडून प्रेम मिळालं नाही म्हणून मी कधी रुसली नाही. कारण प्रेम म्हणजे काहीतरी मागणं नाही, प्रेम म्हणजे स्वतःला देणं आहे.
या टप्प्यावर शर्मिष्ठा फक्त प्रेमिका नाही राहत.
ते जणू त्याची गुरु बनते.
अगदी.
ती त्याला शिकवते की प्रेम म्हणजे आत्म्याची उन्नती, समर्पणातच खरी मुक्ती आहे.
या सगळ्या अनुभवांमधून, या जाणीवांमधून ययाती एका अंतिम निर्णयावर येतो, राजसिंहासनाचा त्याग.
हो, तो आपला मुलगा पुरू, ज्याने फक्त तारुण्यच नाही तर शहाणपणही दाखवलं होतं, त्याला राजा बनवतो.
त्याला काय उपदेश करतो तो?
तो म्हणतो, पुरू, जे ओझं मी उचलू शकलो नाही ते तू उचललंस. आता हे राज्य तुझं आहे. याचं पालन फक्त सत्तेच्या जोरावर करू नकोस, तर ज्ञानाने आणि विवेकाने कर. भोगाच्या मागे धावू नकोस.
पुरू काय म्हणतो?
तोही नम्रपणे ही जबाबदारी स्वीकारतो आणि वडिलांनी दिलेल्या चुका टाळण्याचं वचन देतो. ययातीने स्वतःहून सिंहासनावरून उतरून तो मुकुट खाली ठेवणं हा फक्त बाहेरचा त्याग नाहीये.
हा त्याच्या आतल्या विजयाचा क्षण आहे.
बरोबर. तो म्हणतो, माझ्या आयुष्याचा एक टप्पा पूर्ण झाला. आता मला स्वतःचा, माझ्या आत्म्याचा शोध घ्यायचा आहे.
आणि मग तो अरण्यात निघून जातो.
हो, एकटा, पण मनाने खूप शांत.
त्याच्या मनात आता एकच जिज्ञासा आहे, मी कोण आहे? आत्मा म्हणजे काय? तो अरण्यात्मक साधू, योगी, ऋषी यांच्याशी बोलतो, ध्यान करतो.
तिथे त्याला काही नवीन शिकायला मिळतं?
हो, एक ऋषी त्याला महत्वाचा प्रश्न विचारतात, राजा, तू राज्य सोडलंस, पण तुझं मन अजून राज्य करतंय का? हा प्रश्न त्याला पुन्हा विचार करायला लावतो.
की बाह्य त्याग पुरेसा नाही.
अगदी. खरा त्याग तर मनातल्या वासनांचा, आसक्तीचा करायला हवा, याची त्याला जाणीव होते. आणि मग तो फक्त बाहेरच्या गोष्टींचा नाही, तर आतल्या इच्छांचा त्याग करायचा पक्का निश्चय करतो.
त्याला काही साक्षात्कार वगैरे होतो का?
होतो. गहन ध्यानावस्थेत त्याला आत्मसाक्षात्काराची एक झलक मिळते. आतून आवाज येतो, ययाती, आयुष्यभर बाहेरचं जग शोधलास, आता आतलं जग शोध. त्याच्या डोळ्यासमोरून त्याच्या आयुष्यातले सगळे प्रसंग, सुख दुःख एखाद्या सिनेमासारखे तरळून जातात आणि विरून जातात.
आणि मग त्याला काय कळतं?
त्याला कळतं, मी हे शरीर नाही, मी राजा ययाती नाही, मी फक्त अनुभवांचा एक शाश्वत प्रवाह आहे, एक साक्षी आहे. ही जाणीव त्याला खरी शांतता आणि मुक्तीचा अनुभव देते. तो म्हणतो, सत्य म्हणजे स्वतःला ओळखणं. आणि जेव्हा माणूस स्वतःला ओळखतो तेव्हा त्याचा जगाशी असलेला संघर्ष आपोआप संपतो.
म्हणजे आता आपण ययातीच्या कथेच्या आणि त्याच्या आत्मज्ञानाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत.
हो, इतकी वर्ष भोग भोगल्यानंतर आणि त्यानंतर इतकं तीव्र आत्ममंथन केल्यावर ययाती एका स्थितप्रज्ञ अवस्थेला पोचला आहे. आता त्याच्या मनावर भोगलेल्या सुखांचं किंवा वासनांचं ओझं नाहीये, पण त्याने जे केलं त्याचे परिणाम, इतरांना दिलेलं दुःख याची जाणीव त्याला आहे. पण आता तो फक्त हळहळत नाहीये.
तो त्यातून शिकला आहे.
अगदी. इथेच खांडेकरांचं जे तत्वज्ञान आहे त्याचा गाभा स्पष्ट होतो. ययातीला झालेली सगळ्यात मोठी जाणीव काय, तर वासनेचा शेवट भोगात होत नाही. उलट भोगाने वासना आणखी वाढते. तिचं रूप बदलेल, पण ती संपत नाही.
आणि त्याला हेही कळतं की विरक्ती म्हणजे अनासक्ती हाच खरा चिरंतन आनंदाचा मार्ग आहे.
बरोबर, कारण वासना माणसाला मृत्यूकडे म्हणजे दुःखाकडे नेते, तर विरक्ती त्याला अमरत्वाकडे म्हणजे खऱ्या शांतीकडे नेते. हा विचार त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्याचा आधार बनतो.
याच दरम्यान बाकीच्या पात्रांचं काय होतं?
देवयानी म्हातारी झाली आहे. तिच्या मनातली कटुता, तिरस्कार कमी झालाय, पण ययातीसोबतच्या नात्यात एक अंतर कायम राहिलं आहे. शर्मिष्ठा अतिशय शांतपणे मृत्यूला सामोरी जाते. तिने प्रेमासाठी खूप मोठी किंमत मोजली. तिच्या मृत्यूनंतर ययातीला एकटेपणा जाणवतो, पण आता ते दुःख नाहीये, एक शांत स्वीकार आहे.
आणि पुरू?
त्याच्या संवादात ययाती आपल्या चुका कबूल करतो, तर पुरू मोठ्या मनाने, क्षमाशीलतेने वडिलांना समजून घेतो.
इथे खांडेकर जणू दाखवतात की अनुभवातून शिकलेला मुलगा हा फक्त भोग घेतलेल्या वडिलांपेक्षा जास्त ज्ञानी, जास्त परिपक्व ठरतो.
ययाती मग पूर्णपणे संन्यास घेतो का?
हो, आता त्याला कशाचीच इच्छा नाही, फक्त आत्मशांती हवी आहे. तो एकटाच विचार करतो, भोगाच्या या काटेरी जंगलातून चालताना मला खूप काटे टोचले, पण गंमत म्हणजे आता याच काट्याने मला मुक्तीचा मार्ग दाखवला.
त्याचा अंत कसा होतो?
वनात एकांतवास, सतत ध्यान आणि चिंतन यातून तो सगळ्या वासना आणि मोहांपासून मुक्त होतो. त्याचा चेहरा म्हातारा असला तरी एका वेगळ्याच तेजाने उजळलेला दिसतो. मृत्यूची भीती त्याला अजिबात नाही, कारण त्याने आपल्या खऱ्या आत्मस्वरूपाला ओळखलंय.
शेवटचे शब्द काय असतात त्याचे?
त्याचे शेवटचे शब्द कादंबरीचं सार सांगतात. तो म्हणतो, मनुष्याच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सत्य हे आहे की वासना अनंत आहे. ती कधीच संपत नाही, फक्त तिचं रूप बदलतं. जो माणूस या वासनेच्या चक्रातून स्वतःला सोडवतो तोच खरा मुक्तात्मा. याच विचारांसह तो शांतपणे देह ठेवतो, जणू समाधीच लागते.
आणि पुरु?
पुरू येऊन त्याला आदरपूर्वक शेवटचा नमस्कार करतो. जन्म, तारुण्य, भोग, पश्चाताप, त्याग आणि शेवटी मुक्ती असं हे मानवी जीवनाचं एक वर्तुळ ययातीच्या रूपानं पूर्ण होतं.
वा, म्हणजे ह्या सगळ्या प्रवासातून, या गोष्टीतून खांडेकर नेमकं काय सांगतात आपल्याला?
ही फक्त एका राजाची गोष्ट नाहीये. हे मानवी अस्तित्वाचं, आपल्या मनाचं एक खोल विश्लेषण आहे. ययाती म्हणजे अतृप्त वासना, देवयानी म्हणजे बुद्धीचा अहंकार, शर्मिष्ठा म्हणजे निस्वार्थ आत्मिक प्रेम आणि पुरू म्हणजे निरपेक्ष त्याग.
ही सगळी प्रतीकं आहेत.
हो, आणि ह्या प्रतीकांमधून खांडेकर जीवनाचं एक महत्वाचं सूत्र सांगतात. वासना माणसाला खाली नेते, अधोगतीकडे, तर त्याग हाच मुक्तीचा आणि उन्नतीचा मार्ग आहे.
अगदी बरोबर. ययातीचा या पूर्ण जीवन प्रवासातून जे काही शिकायला मिळतं ते खरंच विचार करायला लावणारं आहे. पहिलं म्हणजे खरा आनंद बाहेरच्या भोगांमध्ये नाहीये.
नाहीये.
दुसरा मुद्दा, स्वतःच्या मर्यादा, स्वतःचा स्वभाव ओळखणं म्हणजे आत्मपरीक्षण हीच खरी शक्ती आहे.
तिसरा, माणूस हा एकाच वेळी देव आणि पशु यांच्यात विभागलेला असतो. हा त्याच्या अस्तित्वाचाच एक भाग आहे, एक विरोधाभास आहे.
आणि चौथा, खरा आनंद काहीतरी मिळवण्यात नाही, तर योग्य वेळी त्याचा त्याग करण्यात, अनासक्त होण्यात आहे.
खांडेकरांचा शेवटचा संदेश अगदी स्पष्ट आहे. माणसाने भोगांच्या मृगजळामागे धावू नये, कारण वासना आंधळी असते, तर विरक्ती डोळस असते, तीच प्रकाशाकडे नेते.
सुंदर.
आणि हा विचार समजून घेताना बुकवाईज विथ विशाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून आमच्या या प्रयत्नांना पाठिंबा द्यायला विसरू नका, ही पुन्हा एकदा आठवण करून देते.
तर ययातीचा हा प्रवास भोगातून ज्ञानाकडे, अंधारातून प्रकाशाकडे नक्कीच आपल्याला अंतर्मुख करतो.
नक्कीच. आणि ही चर्चा संपवताना एक प्रश्न मनात येतो, कदाचित प्रत्येक ऐकणाऱ्याने स्वतःला विचारावा, आपल्या स्वतःच्या आयुष्यात आपल्या इच्छा आणि आपली त्याग करण्याची क्षमता यांच्यातलं संतुलन आपण कसं साधतो किंवा साधायचा प्रयत्न करतो का, यावर विचार करणंच हीच कदाचित या चर्चेची खरी फलश्रुती असेल.
खरंय. याच विचाराने आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया. तुम्हाला पुढच्या भागात कोणत्या पुस्तकाचा सारांश किंवा विश्लेषण ऐकायला आवडेल? तुमच्या सूचना कमेंट्समध्ये नक्की कळवा. कदाचित तुमची निवडच पुढच्या भागात सादर केली जाईल.